निष्पाप मुलीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे न्यायालयानं ना आरोपीला एकतीस जानेवारी पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे मुदखेड तालुक्यातील रोही पिंपळगाव येथे सहा वर्ष निष्पाप मुलीचं अपहरण करून तिची निर्गुण हत्या करणाऱ्या आरोपीला जेरबंद करण्यात अखेर पोलिसांना यश आलं आहे आरोपी हा त्याच गावचा रहिवासी आहे या गुन्ह्यात आणखी काही जणांचा सहभाग असल्याची माहिती मिळाली असून ठोस पुरावे आल्यानंतर त्यांच्यावरही कारवाई केली जाईल अशी माहिती नांदेडचे पोलीस अधीक्षक श्री कृष्णा कोकाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक सहा वर्षीय मुलीवर तिच्यावर अत्याचार करून तिचा खून करण्याची घटना घडलेली गट होती मुदखेर पोलिसांमध्ये चौदा तारखेला तिचा किडनॅपिंगचा गुन्हा दाखल होता पंधरा दे तारखेमध्ये त्याच्यामध्ये एक मर्डर विथ रेपची कलमं वाढवण्यात आलेली होती आणि पोस्कोची कलम वाढवण्यात आलेली होती पंधरा तारखेपासून आमचे सर्व वरिष्ठ अधिकारी डी वाय एस पी सुशील नाईक ॲडिशनल एस पी द श्री धरणे आमचे आय जी सर आमचे ॲडिशनल एस पी अविनाश कुमार आमचे एल सी बीचे सर्व अधिकारी आणि स मुदखेडचे अधिकारी त्याचबरोबर टी एल सी बीचे सर्व कर्मचारी आणि सर्व फॉरेन्सिक टीम सायबर टीम त्याचबरोबर सर्व जे काही संलग्न संस्था आहेत त्या तिथे काम करत होत्या वेगवेगळ्या याच्यावर काम केल्यानंतर असं लक्षात आलं की जी मुलगी फिरत होती ती शेवटी कुठे फिरत होती आणि त्या ठिकाणाहून मग डॉग स्क्वॉडच्या मदतीने काही गोष्टी निष्पन्न झाल्या आणि आरोपीला शोधण्यात आलं आरोपीने हा गुन्हा कबूल केलेला असून त्यामध्ये त्यांनी काही गोष्टी सांगितल्या त्याची पडताळणी सुरू आहे परंतु तो स्वतः इन्वॉल्ड आहे हे हंड्रेड पर्सेंट कन्फर्म झालेला आहे आणि त्यामध्ये त्याला अटक करून आता आम्ही पुढील तपास करतो किती आरोपी आरोपीने यामध्ये आणखी एक व्यक्ती असल्याचं नमूद केलेलं आहे परंतु तो त्या बनाव करतोय की खरं सांगतोय याबाबत आमचं अजून धारणा पक्की करायची आहे आणि त्या संदर्भाने आमचे तपासी अंमलदार जे आहेत आता डीवाय एस पी इतवारा हे आहेत आणि ते त्यावर खात्री करून त्याच्यावर देखील कारवाई करण्यात येते तो आरोपी देखील आम्ही ताब्यात घेऊन कारवाई करतो तपास लावण्यासाठी सहा दिवस लागले पोलिसांनी तिथे कॅम्पिंग होती म्हणजे अक्षरशः पोलीस पूर्ण तिथं फोर्स राहिला आणि डॉगचा सुद्धा त्याच्यामध्ये थोडा बहुत फायदा झाला काय नाही तो यामध्ये आम्ही सुरुवातीपासून डॉग स्कॉटचा वापर केलेला होता परंतु वेगळेवेगळे व्हर्जन येत होते की मुलगी शेवटी इथं बघितली गेली शेवटी ती बसस्टँडला होती काही जण सांगत होते की शेवटी या ठिकाणी गेलेली होती परंतु वारंवार विचारपूस वारंवार माहिती घेतल्यानंतर एक लोकेशन फिक्स झालं की शेवटी ती इथे होती आणि ज्या ठिकाणी शेवटी होती त्या तिथे पुन्हा ते डॉग स्कॉट बोलवण्यात झालं आणि डॉग स्क्वॉडच्या मदतीने नंतर आरोपीचे ठिकाण ट्रेस झाले नमस्कार जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका